वाडीचे सर्व ग्रामस्थ, माझा वाड्या आणि गावांचा दौरा चालू आहे. त्या दौऱ्याच्या निमित्ताने कोकरेवाडीला आलो. समजलं की या ठिकाणी वार्षिक सप्ताह पण चालू आहे. तुमच्या वार्षिक सप्त्याला मी शुभेच्छा देतो आणि पुढे 2-3 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक लागणार आहे. त्यावेळेस सर्व कोकरेवासियांनी, कोकरेवाडीतील सर्व शेतकऱ्यांनी, नागरिकांनी सहकार्य करावं अशा प्रकारची मी भावना व्यक्त करतो. आता सध्या जे वातावरण चालू आहे राज्यामध्ये ते वेगळं आहे. आरक्षणच्या मुद्द्यावर मोठं आरक्षण आपल्या राज्यामध्ये चालू आहे आणि त्या आरक्षणाला छगन भुजबळ असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा त्या सर्व मंडळींनी, महादेव जानकर असतील, याला विरोध केलेला आहे. आणि हे असं एक संक्रमणाची लाट चालू आहे, त्यामुळं आपण सर्वांनी बरोबर राहायचे, तुम्ही बरोबर राहावं अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो. महादेव जानकर परभणी मतदारसंघामध्ये उभे होते, मी त्यांच्या प्रचाराला गेलो होतो. मी जवळजवळ 25-30 गाड्या, आम्ही 150-200 लोक गेलो होतो. त्यात आष्टी पाटोद्याचे आपल्या धनगर समाजाची बरीचशी मंडळी, शिरूरचे काही, तर केला प्रचार. पण ते वातावरण होतं, तुम्हाला तर माहिती, तुम्ही TV पाहता, मोबाईलवर काय चाललं आहे आपल्या सर्वांना माहिती, त्यामुळं ते जमलं नाही आणि त्यांना पराभूत व्हावं लागलेलं आहे. असं महाराष्ट्राचं सध्याचं वातावरण आहे. त्यामुळं आपणही सर्वांनी एकीने सहकार्य करावं अशा प्रकारची माझी इच्छा आहे. मला खूप गावगावचे लोक फोन करून सांगतात की बाबा निवडणूक तुम्हाला लढवावी लागेल, कारण आपल्या मतदारसंघामध्ये दुसरा कोणी OBC सक्षम माणूस नाही. तर मी सांगितलं बा सगळ्याबरोबर जरा चर्चा करतो, गावगावचे दौरे करतो आणि त्याच्यातून जे काय एक भावना होईल, लक्षात येईल काय वातावरण आहे आणि त्यानंतर आपण निर्णय घेऊ. म्हणून गेले मी 15-20 दिवसापासून आपल्या भागात फिरतोय, म्हणजे पाटोदा, शिरूर, आष्टी. 50% गाव आता माझे झालेले आहेत. पुढच्या 15-20 दिवसामध्ये संपूर्ण मतदारसंघ होईल आणि त्यानंतर थोडी आपल्याला आयडिया येईल की आपल्याला काय करायचं. सर्वांच्या इशाऱ्याने तो निर्णय घ्यायचा आहे आपल्याला, तो आपण घेऊ. या ठिकाणी आल्यानंतर रस्त्याच्या प्रश्नावर आता चर्चा झाली. पूर्वीही मी आपल्या कोकरेवाडीला आलो होतो एकदा, असंच मध्ये बऱ्याच वर्षापूर्वी आलो होतो. हां, तुमच्या बहिणीच्या लग्नाला आलो होतो. आता काय आपल्या किती जण, मी आता एका गावाला 50-50 वेळा गेलो आहे आणि गेली 78 सालापासून आपण या क्षेत्रात काम करत असल्यामुळं बऱ्याचशा लोकांचा परिचय आहे. मागची पिढी थोडी थकलेली आहे. जसे माजी सरपंच आपले लक्ष्मण कोकरे, वजन बिजन कमी झालं त्यांचं, पहिले जाडजूड होते नाही का? डायरी पेन कायम खिशाला पहिल्यापासून. जावा जावा काढत होती तुमच्याकडे मोटरसायकल, हां, कुठली तरी गाडी घेऊन लई भेटायची त्यावेळेस. हा, आपण ते फिरते असायचे फार, त्यामुळे कुठल्याही प्रश्नावरती बोलायचे. अलीकडं कुणी सामाजिक प्रश्नावर सुद्धा फार येत नाहीत. जसं आता इथं आल्यानंतर रस्त्याचा प्रश्न निघाला. खरं म्हणजे पूर्वी कधीतरी मला येऊन भेटले असते आणि त्या लोकांना बोलून सांगितलं असतं तर कदाचित हा प्रश्न मागच निघाला असता, म्हणजे म्हटलं असता. काय हरकत नाही, त्यानिमित्ताने हा प्रश्न मिटतोय. आपल्या सर्वांची भेट झाली, मी सर्वांचे आभार मानतो. आणि पुढच्या विधानसभेसाठी काय करावं, तुमची काय भावना आहे, कोणीतरी बोला एकजण, काय बसल्या जागेवर काय करावं, लढावं का नाही लढावं, काय? हा
बोला ना कुठतरी भावना आहे ते आपली त्यांना सांगा.
हो, हा
काय आहे भावना सांगा म्हणलं. आम्ही तुमच्याच मागे राहणार, दुसरी जात नाही.
बरोबर. कमी तरी माग कसं काय होईल त्यांचं तिथंच मग
त्यांचं काय मत आलं बघ साहेब, की आम्ही मंदिरं सगळे म्हणजे आम्ही घरगुती बांधलेले, मग त्यांना वाटतं आता आम्ही तिकडे एक सभा मंडप यावं साहेबांनी द्यावं, म्हणजे असं एक मत आहे त्या माणसाचं.
आम्हाला तिकडे एक मंदिर बांधलेलं आहे.
ते दोन मंदिर आम्ही घरगुती बांधले, आम्ही कोणाला काही मागितलं, वर्गणी गावात सुद्धा नाही मागितली आम्ही इकडे.
आता मी काय मोठ्या स्थापना आहे उद्या आता.
पद्धतीने मंदिरं बांधलेले आहेत. पुढं देवाच्या कृपेने जर मी आलोच तर आपण निधीतून बांधून टाकू. आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि बऱ्याच दादेवाला वाड्या, सगळ्या वाड्यांना जायचं मला, आणि परत डोंगरगण बी आहे, तर मला परवानगी द्यावी अशा प्रकारची विनंती करतो. दोन शब्द करतो. धन्यवाद.